जालन्याचे पालकमंत्रीपद पंकजाताई मुंडे यांना देण्यात यावे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची मागणी. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे दिले निवेदन. पंकजाताई मुंडे यांना पालकमंत्री पद देऊन ओबीसीला न्याय द्यावा, जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी ओबीसी नेते पंकजाताई मुंडे यांना देण्यात यावी, अशी मागणी आज दिनांक 30 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्यामार्फत मागणी करण्यात आली आहे. एक महिला पालकमंत्री जालना जिल्ह्याला मिळावा आणि ते ओबीसीला मिळावं, अशी मागणी भाजपच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आलंय. यावेळी भाजपाच्या भारतीय जनता पार्टीचे ममता कायंदेसह महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
पालकमंत्री म्हणून पंकजाताई मुंडेची मागणी केली आहे. कसं पाहताय पंकजाताईच?
पंकजाताई एक महिला म्हणून, एक ओबीसीची आहे, एक महिला म्हणून आम्हाला पाहिजेत त्या, कारण की सगळे जेंट्स पालकमंत्रीकडे जाऊ शकतात, कारण की महिला नाही जाऊ शकत ना. तर महिलांसाठी आम्हाला ओबीसीच्या पंकजाताई पाहिजे जालना जिल्ह्यासाठी.
पक्षाकडे पाठपुरावा केला का तुम्ही या संबंधात?
नाही, पक्षाकडचं काय पाठपुरवठा काहीच नाही. आम्ही पक्षाकडनं आलोच नाही आहे ना. तर आम्ही एक सगळ्या समाजाचा महिला आहे आपल्यासोबत, तर त्याच्या आम्ही मागणी करू ना, करायला आलो.
आता जिल्हाधिकारी यांच्याकडे गेलात, काय त्यांनी सांगितले तुम्हाला?
ते सांगितलं, तुमची मागणी ती आहे, ती आम्ही मुख्यमंत्र्याकडे पाठवतोय म्हणून.
नाव सांगा.
ममता कायंदे.